विज्ञान दिनानिमित्त संभाजीराव शिंदे प्रशालेत विज्ञान साहित्य व प्रतिकृतीचे प्रदर्शन भरवण्यात आले होते.
जुनी मिल आवारातील संभाजीराव शिंदे विद्या मंदिरात अठ्ठावीस फेब्रुवारी रमन इफेक्ट अर्थात राष्ट्रीय विज्ञान दिन याचे औचित्य साधून विज्ञान साहित्य व प्रतिकृतीचे प्रदर्शन भरवून विज्ञान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. सदर कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे ज्येष्ठ शास्त्रज्ञ प्राध्यापक व्यंकटेश गंभीर हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या संचालिका डॉक्टर सौ राधिका चिलका होत्या. प्रारंभी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते शास्त्रज्ञ डॉक्टर सी व्ही रमन संस्थेचे संस्थापक स्वर्गीय विष्णुपंत कोठे यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी बोलताना शास्त्रज्ञ प्राध्यापक व्यंकटेश गंभीर यांनी मुलांना विज्ञानाचे महत्त्व सांगत काही किस्से आणि महत्त्वाच्या बाबी सांगितल्या. मुलांना अध्ययनाची सांगड कृतीशी घालून नवनवे शोध लावण्याचे आवाहन केले. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांनी बनवलेल्या विज्ञान साहित्य प्रदर्शनाचे उद्घाटन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी बनवलेले साहित्य व सादरीकरण पाहून शास्त्रज्ञ व्यंकटेश गंभीर यांनी मुलांचे कौतुक केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशालेचे प्रभारी मुख्याध्यापक श्री सचिन ढोपरे यांनी केले. आभार प्रदर्शन प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री नारायणकर यांनी केले, तर सूत्रसंचालन मल्लीनाथ टाकळे यांनी केले. यावेळी पालक शिक्षक संघ व शाळा व्यवस्थापन समितीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व मुख्याध्यापक, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले.